नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबई, नवी मुंबई आणि कोकण यामधून अतिशय महत्त्वाची बातमी. भारतीय जनता पक्षाला निवडणुकीच्या तोंडावरतीच आपल्या पदाधिकाऱ्यांना गमवावं लागलेलं आहे. पदाधिकारी, नेते आणि प्रचंड अशी नाराजी भारतीय जनता पक्षाची डोकेदुखी वाढवणारी आहे. बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. कोकणामध्ये महाभारत घडल्यानंतर सामंत बंधूंची फाटाफूट होताना शिंदे गटाला धक्का बसला आणि याच कोकणातून धनुष्यबाणही गायब झालं. ही टीका जास्तच होत असताना शिंदे गटासाठी ठाणे महत्त्वाचं होतं आणि या ठाण्यामध्ये संजीव नाईक भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक होते, तसा त्यांचा प्रचारही सुरू होता. मात्र ऐनवेळी नरेश म्हस्के यांना तिकीट दिल्यामुळे नवी मुंबईत प्रचंड नाराजी पसरलेली आहे. जवळजवळ 64 माजी नगरसेवक, पदाधिकारी, महामंडळ अधिकारी यांच्यासह जवळजवळ 550 लोकांनी राजीनामे दिलेले आहेत. तर संजीव नाईक आणि गणेश नाईक यांना डावलण्यात आल्यामुळे प्रचंड नाराजी आहेत. कोण नरेश म्हस्के, कुठला नरेश म्हस्के, ठाण्याच्या बाहेर त्याला कोणी ओळखतं का? अक्षरशः या शब्दामध्ये याच शिंदे गटाच्या महायुतीच्या उमेदवाराचे लक्तरं टांगले गेलेले आहेत. यामुळे ही निवडणूक आता ठाकरेंच्या राजन विचारासाठी सोपी झाल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेते गणेश नाईक यांचा बदला, जो नवी मुंबईत एखादी सत्ता होती ती घालवण्यात शिंदेंना यश आल्याचं बोललं जातंय. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.